बैलगाडी शर्यतीला महाराष्ट्रातून फेमस करणारे Pandharinath Phadke यांच्याबरोबर अतिशय दुर्दैवी घटना घडली. अंगावरती किलोभर सोनं, पांढरा शुभ्र पोशाख, कमरेला पिस्तूक आणि महागडी गाडी. बैलगाडी शर्यतीच्या फडामध्ये होणारी पंढरीनाथ फडकेची एंट्री चर्चेचा विषय असायची. बैलगाडीच्या शर्यतीसाठी जगणारा हा व्यक्ती बैलगाडी शर्यतीचा फड पोरका करून गेलाय. रायगड जिल्ह्याजवळ असलेल्या पनवेलमधील विहीरचे ते रहिवासी. 1986 पासून वडिलांमुळे त्यांना बैलगाडी शर्यतीची आवड निर्माण झाली. तेव्हापासून ते बैलगाडी शर्यतीच्या कार्यक्रमामध्ये इतके रमले, तेव्हापासून ते बैलगाडी शर्यतीमधील सेलिब्रिटी बनले. 1990 नंतर ते स्वतः बैलगाडीच्या शर्यतीमध्ये उतरायचे. बैलगाडी शर्यतीवरती बंदी आली त्यावेळेस त्यांनी आवाज उठवला आणि तो लढाही जिंकला आणि पुन्हा बैलगाडी शर्यत चालू झाली. त्यानंतर प्रत्येक फडामध्ये Pandharinath Phadke यांचं नाव गाजू लागले. पंढरीनाथ ते पंढरी शेठ असा त्यांचा प्रवास बैलगाडी शर्यतीच्या फडामध्ये सुरू झाला. काल दुपारी ऑफिसवरून घरी जात असताना 1:30च्या सुमारास कारमध्ये त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि याच हृदयविकारा झटक्यामुळे त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. बैलगाडी शर्यतीला प्रसिद्धी मिळवून देणे Pandharinath Phadke यांचा मोठा प्रसिद्धीचा वाटा होता. बैलगाडी शर्यतीमधील गोल्डमॅन अशी त्यांची ओळख होती. जिथे बैलगाडी शर्यत तिथं Pandharinath Phadke पोहोचणार हे ठरलेले होते. हातात आणि गळ्यात सोनं घालून गाडीच्या टपावरती नाच करण्यासाठी त्यासाठी ते महाराष्ट्रभरामध्ये प्रसिद्धी होते. Pandharinath Phadke हे सोन्यामुळे नाही तर त्यांचा बैल बादलमुळे प्रसिद्ध होते. Pandharinath Phadke यांच्या बादलने महाराष्ट्रभरात लाखो शर्यती जिंकल्या. Pandharinath Phadke हे आपल्या बैलांवरती खूपच प्रेम करायचे आणि त्यांना चांगल्या प्रकारे जेवणही द्यायचे. एवढेच नाही तर त्यांना काजू बदामही चारायचे. पण आज बैलगाडी शर्यतीत प्रेम करणारे Pandharinath Phadke या जगामध्ये राहिले नाही.